जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. अलीकडेच गेट्स फाउंडेशनच्या गोलकीपर्स चॅम्पियन्स पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? मित्रांनो, नुकताच हा पुरस्कार अभय आणि राणी बंग या दाम्पत्यासह नवीन ठाकर यांना देण्यात आला. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. हे जे राणी अभय बंग आहेत हे सर्च या संस्थेचे संस्थापक आहेत व त्यांनी सार्वजनिक आरोग्य आणि विशेष करून बालमृत्यू रोखण्यासाठी जे केलेलं कार्य आहे त्यासाठी त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आणि डॉक्टर नवीन ठाकर हे आंतरराष्ट्रीय बालरोग संघटनेचे कार्यकारी संचालक आहेत आणि त्यांना सुद्धा हा पुरस्कार मिळाला आहे. पुढील प्रश्न, भारत युके मुक्त व्यापार करारातील भूमिकेसाठी लिव्हिंग ब्रिज या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच केअर स्टार्मर यांना आता लिव्हिंग ब्रिज या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हे केअर स्टार्मर कोण आहेत तर ते ब्रिटनचे पंतप्रधान असून लंडनमधील हाऊस ऑफ लॉर्ड्स येथे आयोजित समारंभात त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. या पुरस्काराचं आयोजन कोणाद्वारे केलं जातं तर इंडिया बिझनेस ग्रुपद्वारे या पुरस्काराचं आयोजन केलं जातं. याआधी जे आपण महत्त्वपूर्ण पुरस्कार पाहिलेत त्यामध्ये बॅलन डी'ऑर हा पुरस्कार महिलांमध्ये एतना बोनमती यांना देण्यात आला, तर पुरुषांमध्ये उस्मान डेम्बेले यांनी हा पुरस्कार जिंकला आहे. आणि सलग तीन वेळा बॅलन डी'ऑर पुरस्कार जिंकणाऱ्या एतना बोनमती या पहिल्याच महिला ठरल्या आहेत. आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार हा हिमांशू कुलकर्णी यांनी जिंकला असून हा पुरस्कार मिळवणारे ते पहिले भारतीय आहेत. पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार मोहनलाल विश्वनाथन नायर, अर्थशास्त्रासाठीचा नरसिंहराव स्मृती पुरस्कार मनमोहन सिंग, संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार वर्षा देशपांडे, दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक, जागतिक अन्न पुरस्कार डॉक्टर मारियांजेला हंग्रिया, तर डब्ल्यू एच ओद्वारे मेंटल हेल्थ पुरस्काराने सायमा वाजेद यांना सन्मानित करण्यात आलं. पुढील प्रश्न पहा. आता नुकतंच एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराचं वितरण झालं असून या सोहळ्यात सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाने पटकावला? तर या एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मचा पुरस्कार हा ट्वेल्थ फेल या चित्रपटाने पटकावला आहे. मित्रांनो, येथे हा पॉईंट लक्षात घ्या, हे जे पुरस्कार आहेत हे दोन हजार तेवीस सालासाठीचे पुरस्कार आहेत आणि या ट्वेल्थ फेल चित्रपटाला पुरस्कार म्हणून किती रोख रक्कम देण्यात आली तर सुवर्ण कमळासह तीन लाख रुपये या चित्रपटाला देण्यात आले आहेत. यासच आशिष भेंडे दिग्दर्शित आत्मपॅम्पलेट या मराठी चित्रपटाला दिग्दर्शनासाठी पदार्पणाचा सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार मिळाला. धाकर रेड्डी यंकती दिग्दर्शित नाळ टू या मराठी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट बाल चित्रपट पुरस्कार मिळाला. तर सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून सुजय सुनील डहाके दिग्दर्शित श्यामची आई या चित्रपटाची निवड झाली आहे. बऱ्याच सर्वोत्कृष्ट चित्रपट समीक्षक पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर आसामच्या उत्पल दत्त यांना हा पुरस्कार देण्यात आला. आणि या पुरस्कारांचं वितरण कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात आलेलं आहे. इतर काही पुरस्कार सुद्धा पाहून घ्या. यात सर्वोत्कृष्ट अभिनेता हा पुरस्कार शाहरुख खान आणि विक्रम मेसी यांना मिळाला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार राणी मुखर्जी यांना श्रीमती चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी मिळाला. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता विजय राघवन आणि मुत्तीपेट्टी सोमू भास्कर, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री उर्वशी आणि जानकी बोडीवाला, सर्वोत्कृष्ट बालकलाकार जिप्सी या मराठी चित्रपटातील बालकलाकार कबीर खंडारे आणि नाळ दोन मधील त्रिशा ठोसर, श्रीनिवास पोकळे आणि भार्गव जगताप या महाराष्ट्रातील चार बालकलाकारांना हा सर्वोत्कृष्ट बालकलाकाराचा पुरस्कार मिळाला आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार सुदीप्तो सेन, सर्वोत्कृष्ट पुरुष पार्श्वगायक पी व्ही एन रोहित, सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायिका शिल्पा राव, लोकप्रिय चित्रपटाचा पुरस्कार रॉकी और रानी की प्रेम कहाणी, उत्कृष्ट लघुचित्रपट गीत, सामाजिक मूल्य प्रसारित करणारा चित्रपट सॅम बहादूर, तर ए व्ही जी सी मधील सर्वोत्कृष्ट चित्रपट हा हनुमॅन ठरला आहे. ठीक आहे, एवढे पॉईंट तुम्ही नोट करून घेतले असतील. तर आता हा प्रश्न पहा, भारतीय लष्कराद्वारे अमोघ फ्युरी या युद्धाभ्यासाचं आयोजन कोठे करण्यात आले? कोणता युद्धाभ्यास आहे? तर अमोघ फ्युरी असं याचं नाव असून याचं आयोजन राजस्थानमध्ये करण्यात आलं होतं. राजस्थानमधील थार वाळवंटातील महाजन फील्ड फायरिंग रेंजमध्ये हा अमोघ फ्युरी युद्ध सराव पार पडला आहे. मित्रांनो, आपण याआधी पाहिलं होतं की भारतीय लष्कराद्वारे अचूक प्रहार, ड्रोन प्रहार आणि युद्ध कौशल्य तीन पॉईंट झिरो या युद्धाभ्यासाचं आयोजन अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये करण्यात आलं होतं. हे तिन्ही युद्धाभ्यास सुद्धा लक्षात ठेवा, एक्झाममध्ये आपल्याला विचारले जाऊ शकतात. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, आठव्या भारत आंतरराष्ट्रीय चहा परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी आठवी भारत आंतरराष्ट्रीय चहा परिषद आहे याचं आयोजन केरळमध्ये करण्यात आलं होतं. आणि केरळमध्ये कोठे? तर केरळमधील कोची या शहरात ही परिषद अठरा ते वीस सप्टेंबर दरम्यान पार पडली. यंदाची या परिषदेची थीम काय होती? तर innovating the tea ecosystem for tomorrow अशी यावेळेसची या परिषदेची थीम होती. आता इथे केरळविषयी बोलत आहोत तर हे लक्षात ठेवा, ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे केरळ हे भारतातील पहिलं राज्य आहे. भारतातील पहिल्या पूर्णपणे एकात्मिक आपत्ती चेतावणी प्रणाली कवचमचं अनावरण सुद्धा केरळनं केलं आहे. केरळच्या कन्नडप्पी हस्तकलेला जी I tag देण्यात आला असून जी I tag मिळवणारी या राज्यातील ही पहिलीच आदिवासी हस्तकला आहे. भारतातील पहिले खोल समुद्रातील स्वयंचलित ट्रान्सशिपमेंट बंदर हे केरळमधील विझिंजम आंतरराष्ट्रीय बंदर आहे. तर केरळने स्थलांतरित मुलांना शिक्षण देण्यासाठी ज्योती ही योजना देखील सुरू केली. पुढील प्रश्न, अहमदनगर रेल्वे स्टेशन हे आता कोणत्या नावाने ओळखले जाईल? आता शेवटी अहमदनगर रेल्वे स्टेशनचं सुद्धा नाव बदलण्यात आलं आहे. आता अहमदनगर रेल्वे स्टेशन हे अहिल्यानगर रेल्वे स्टेशन या नावाने ओळखलं जाईल. लोकमाता देवी अहिल्याबाई होळकर यांच्या सन्मानार्थ आता या स्टेशनचं नाव बदलून अहिल्यानगर स्टेशन असं करण्यात आलं. बरं, तुम्हाला हे लक्षात आहे का, बँगलोर सिटी युनिव्हर्सिटी आता कोणत्या नावाने ओळखली जाईल? तर मनमोहन सिंग यांच्या नावाने ओळखली जाईल. उत्तराखंड राज्यातील औरंगजेबपूर या शहराचं नाव बदलून शिवाजीनगर असं करण्यात आलं. औरंगजेबाची कबर असलेल्या खुलताबाद शहराचं नामकरण रत्नापूर करण्यात आलं. तर कोलकाता येथील लष्कराच्या पूर्व कमांड मुख्यालय फोर्ट विल्यमचं नाव आता विजयदुर्ग असं करण्यात आलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्टार्टअप कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीसचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर नुकतंच आता स्टार्टअप कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीसचं उद्घाटन अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. हा जो स्टार्टअप कॉन्क्लेव्ह आहे हा गुजरातमधील गांधीनगर येथे पार पडला असून याचं उद्घाटन अमित शहा यांनी केलं आहे. पुढील प्रश्न, डॉक्टर एस एल भैरप्पा यांचे नुकतेच वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या भाषेतील लेखक होते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच ते कन्नड या भाषेतील लेखक होते. त्यांनी आपल्या हयातीत पंचवीसहून अधिक कादंबऱ्या लिहिल्या असून त्यात वंशवृक्ष, दातू, पर्व, गृहभंग, आवरण, नैनेरळू आणि सार्थ या प्रसिद्ध कादंबऱ्यांचा समावेश आहे. त्यांना जे प्राप्त पुरस्कार आहेत यात दोन हजार तेवीस साली पद्मभूषण, दोन हजार दहा सरस्वती सन्मान, तर दोन हजार पंधरामध्ये त्यांना साहित्य अकादमी फेलोशिप या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच आयुष्यमान भारत योजनेला सात वर्षे पूर्ण झालीत, तर ही योजना कधी सुरू करण्यात आली होती? या योजनेवर बऱ्याच वेळा एक्झाममध्ये प्रश्न विचारण्यात आला आहे, तर लक्षात ठेवा, आयुष्यमान भारत योजना ही तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी सुरू झाली होती व या योजनेची सुरुवात पंतप्रधान मोदी यांनी कुठून केली असं जर विचारलं तर झारखंडच्या रांची येथून या योजनेची सुरुवात नरेंद्र मोदी यांनी केली होती. या योजनेला आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच पी एम जे या नावानं ओळखलं जातं व याचं उद्दिष्ट काय आहे तर देशातील गरीब व दुर्बल घटकांना दरवर्षी पाच लाखापर्यंत मोफत आरोग्य विमा संरक्षण देणं हे या योजनेचं उद्दिष्ट आहे.
आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी अंत्योदय दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो अंत्योदय दिवस आहे हा दरवर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस पंचवीस सप्टेंबर रोजीच का साजरा केला जातो? तर या दिवशी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती असते व दोन हजार चौदा साली त्यांच्या अठ्ठ्याण्णवाव्या जयंती दिनानिमित्त हा दिवस अंत्योदय दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा करण्यात आली होती व तेव्हापासून पंचवीस सप्टेंबर हा दिवस अंत्योदय दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, दोन हजार तेवीसच्या दादासाहेब फाळके पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? आपण नुकतंच पाहिलेलं आहे की दादासाहेब फाळके पुरस्कार हा मोहनलाल यांना देण्यात आला. मोहनलाल हा पुरस्कार मिळवणारे दुसरे मल्याळम व्यक्ती असून हा पुरस्कार मिळवणारे पहिले मल्याळम व्यक्ती कोण? तर अदूर गोपालकृष्णन हे पहिले मल्याळम व्यक्ती आहेत. या पुरस्कारामध्ये सुवर्णकमळ आणि दहा लाख रुपये देण्यात येतात. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या ग्रामपंचायतीने सुवर्ण पुरस्कार पटकावला आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.